नमस्कार मित्रांनो, माझे नाव आयुष नारायण आचमारे. मी वर्ग सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. मी एक ग्रंथालयामधून पुस्तक आणलं, त्याचं नाव आहे स्वराज्याचे प्रभात. त्याचे लेखक आहे प्रतिभा पाटील. त्या किल्ल्याविषयी माहिती, शिवरायांच्या किल्ल्याविषयी माहिती छान छान त्या छान तिच्यातली एक मी का किल्ल्याविषयी माहिती सांगतो. रायगड सह्याद्रीच्या रंगेमध्ये रायरी संभार झाला. इतिहास मराठाचा उभा रायगड शिला किल्ले बांधणी घेती नावे खास हिरजीचे अभियंते ते कुशल असे विश्वस्त राज्यांचे वास्तुकलेचा उत्तम नमुना बनविला किल्ला खास मराठाची ही राजधानी त्या स्वराज्याचा सुवास. स्वराज्याची राजधानी महाराष्ट्राची शान, धैर्य शौर्य पराक्रम हे इतिहास पान. गडावर खास असे राजवाडा व राज्यसभा स्वभ आणि बाजारपेठ महाराजवाडा उभा. किल्ल्याचे नाव रायगड, उंची 2700 फूट, प्रकार गिरिदुर्ग, जिल्हा रायगड, महाराष्ट्र. डोंगरगड सह्याद्री संस्थाची अवस्था व्यवस्था. तिच्यातला दुसरा धडा राजगड महाराष्ट्रात भीतीचे हे भाग्य पुणे जिल्ह्याला 25 वर्षे लाभली राजधानी. स्वराज्याला तटबंद सारावीर तीन मुख्य प्रमुख माच्यांची नावं धले सुवेला, पद्मावती आणि संजीवनी. इतिहास थोर गडी महाराज निसटले आग्रहून राजगडी सुखवून पोहोचले.
स्टार्ट.
कृत स्वराज्याचे वाहू लागले वारे. सिंहगड जिंकण्यासाठी घेतली शपथ तानाजी मालुसरे. किल्ल्याचे नाव राजगड. किल्ल्याची उंची 1386 मीटर. प्रकार गिरिदुर्ग. जिल्हा पुणे, महाराष्ट्र. डोंगराळ सह्याद्री संस्थाची अवस्था वायुस्थिर. तिसरा शिवनेरी. स्वरम तेथे संरक्षित पुणे जुन्या जवळ जन्मले शिवबा कारण शिवनेरी पुण्यस्थळ. राजमाता जिजाऊने माता शिवाजी वरून नाव ठेवले बाळाचे शिवाजी म्हणून. वर्षभराचा पाणीसाठा गंगा यमुना झऱ्यात. किल्ल्यावरील संरक्षणार्थ गडाला दरवाजे 7. तलवार, शूल, बुद्ध लेणी, तटबंदी, धान्यकोठी. गडीची वास्तू देखणी, बांधकाम शोभे गडीचे सुंदर. गडास चित्रेबंद भिंती बांधणी शोभा येई किल्ल्यास. किल्ल्याचे नाव शिवनेरी. किल्ल्याची उंची 3500 फूट. प्रकार गिरिदुर्ग. जिल्हा पुणे, महाराष्ट्र. ग्वारट नागेगट घाट. संस्था अवस्थांतर स्थापना 1170. धन्यवाद.